लोक आहेत ना, याला प्रोसेस म्हणून घेतात. मला ही फार गोष्ट आवडते. म्हणजे जसं आपल्याकडे दसरा असतो, दिवाळी असते, गावाकडचे ना एक ट्रेडिशन फिट आहे की त्या दिवशी आम्ही सगळे एक परिवार, म्हणजे अख्खा गाव जवळजवळ एक असतं.
हं. होय.
एक जण जो निर्णय घेईल, सरपंच किंवा कोणी, तर ते आम्ही बिनधास्त फॉलो करणार, एकदम निवांत मध्ये राहणार. आता शहराकडच्या लोकांना असते डिप्रेशन प्रॉब्लेम, हा प्रॉब्लेम. अरे प्रत्येक सण साजरा करा, डिप्रेशन कमी होऊन जाईल. भेंडी. आणि याच्यात आता हा हा किस्सा शेअर नाही केला पाहिजे इथं, पण ऑफकोर्स मी तो करणार आहे.
ते तर आहे. दर एक महिन्याला एक
आमच्या गावाकडे काय झालेलं, याच प्रोसेसमध्ये लोक इतकी निवांत असतात आणि त्या निवडणुकीमध्ये इतकी घुसलेले असतात.
हं.
जस्ट राजीव गांधी हे निवडून आले होते आणि त्यांनी, आणि नंतर पुढे कुठली तरी इलेक्शन होती याच काळामध्ये, आणि आमच्या गावाकडे आलेला नसबंदीचा प्रोग्राम एकदम मोठ्या लेवलला.
हं.
आणि 2-3 लोक तर अशी होती त्याच्यात की ज्यांना माहितीच नाही काय झालं, बाहेर आल्यावर कळलं अरे ते नसबंदी झाली म्हणून.
तो डेंजर प्रोग्राम होता बाबा.
म्हणजे
आई गं! काय सांगू?
नसबंदीचा प्रोग्रामबद्दल आहे ना, आमच्या आजीनी पण आम्हाला खूप सांगितलं होतं, की शेतात काम करणारी माणसं असायची.
होय, नाही.
तर गाडी आली की सरकारी कोणतीही गाडी आली, पोलिसाची असो नाहीतर ॲम्ब्युलन्स हो, लोक म्हणजे बायका ओरडायच्या आणि पुरुष पळत जायचे घराकडं.
लोकं पळून जायचे.
<chuckles> म्हणजे हे काहीतरी वेगळीच मी सिच्युएशन बरं का ऐकली पहिल्यांदा, कारण की पूर्वी असं होतं की.
ते म्हणजे.